Bigg Boss marathi 5च्या घरात काय चालू आहे हे तर आपण पाहतच आहोत की प्रत्येक टास्कमध्ये काही ना काहीतरी म्हणजे नुकसान हे होतच असतं. आणि हे टास्क इतके सोपे टास्क असताना या टास्कमध्ये दुखापती का होत आहेत? बिग बॉसनी घालून दिलेले नियम हे लोक पाळत नाही आहेत का? तर अशा सगळ्या गोष्टी पुढं येत आहेत. प्रत्येकाला वाटतं की बिग बॉसचे नियम हे असे म्हणजे कडक नाही आहेत आणि हे छोटे छोटे मुलं खेळतील अशी खेळ आहेत. याच्यामध्ये जे टास्क आहेत तर हे छोटे छोटे मुलं खेळणारे खेळ आहेत, तर त्या मुलांना कधी दुखापत होत नाही आहे. मग इथल्या बिग बॉसच्या घरातील सदस्यांना दुखापत होते आणि ही खेळण्याची पद्धत चुकीची आहे असं सर्वांना वाटते. तर आणि इतकी म्हणजे अशी अघोरी प्रतीचं खेळ कशाला खेळायचं, काही नियम बाळगायचे आणि पाय ओढणं, हात ओढणं किंवा एक 60 वर्षाच्या ताई आणि जवळपास 20 ते 25च्या वयातील अंकिता यांच्यामध्ये जर झटापट झाल्यावर मग वर्षाताईसारख्याला दुखापत होणं सहजच आहे ना. तर त्यासाठी असे खेळ खेळून बिग बॉस काय साध्य करत आहे हेच कळत नाही.